मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अति आदरू विवेकावरी. वसवतो, कोणाची मदत घेतो, कोणाकडून सहकार्य घेतो, कोणाकडून उसरवारी करतो, पण वसवल्या वाचून राहत नाही. पण हे वसवलेलं एकदा वसवलं ते परत भेटेल? परत भेटणार नाही. आता ठगुमाय पुला जमानामा ठगुमाय बनी सनिशा नाही यावा. म्हणून साधू महात्मे सांगतात की बाबांनो, या नरदेहात आलात ना तर या नरदेहाची खरी किंमत समजून घ्या, खरं महत्त्व समजून घ्या. आणि एकदा महत्त्व समजून घेतलं की माणूस देव बनल्या वाचून राहत नाही. म्हणून हा गोल्डन चान्स आहे. एकदा सापडलेली वस्तू परत परत सापडत नाही. एखाद्याला सोन्याचा हंडा सापडावा आणि त्याने विचार करावा असं दाखव एक सवा डबल सापडो, ते भेटत नाही. तद्वत हा मनुष्य देह सुद्धा एकदा भेटतो. शेवटची पाडी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. जर का ह्या मनुष्य देहामध्ये आपण चुकलो तर आपल्याला फेरा झाल्या वाचून राहणार नाही. आता तुम्ही आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, सुखी आहेत म्हणून बसलो का दुखी आहेत म्हणून? काय तुम्ही सुखी आहेत का दुखी?
दोघी आहे.
एकही सुखी नाही. सांगणारा सुखी नाही तर ऐकणारे कुठून सुखी आहेत? सांगणारा बुडा दुखी आहे आणि ऐकणाऱ्यांची काय गत होईल? म्हणून या ठिकाणी संत महात्मे सांगतात, सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. आणि म्हणून सुखी होण्याचा हा सर्वात मोठा चान्स आहे, तो गमवू नका. गोरोबा काकांची पुण्यतिथी पुढच्या वेळेला देव बनून इथपर्यंत या. आज माणसं म्हणून आलो, उद्या संत म्हणून या आणि परवा देव म्हणून या ठिकाणी या. म्हणजे आपलं जीवन धन्य होईल, सफळ होईल. आणि जीवन धन्य करण्यासाठी तुम्हा आपल्याला उत्तम कोटीचा नरदेह भेटलेला आहे. साधू संत आले, तुमच्यासारखेच आले, दोन हात दोन पाय सगळं दोन दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या दोन घेऊन आले, तुमच्या आपल्यासारखे आले. त्यांचे काही चार हात नव्हते, चार पाय नव्हते, परंतु त्यांनी क्रांती केली, आध्यात्मिक उन्नती केली आणि आध्यात्मिक क्रांतीच्या बळावर ते या भूतलावावर येऊन देव झाले. तसं तुम्हा आपल्याला सुद्धा देव बनता यावं एवढ्यासाठी साधूंचा हा उपक्रम आहे. आणि या साधू उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी बसा. माळकरी नसाल तर माळ घाला, गुरु केलेला नसेल तर गुरु करा, गुरूंची संज्ञा शिकून घ्या. गु म्हणजे अंधकारातून, रू म्हणजे स्वरूप ज्ञानाकडे नेणारा रस्ता. आणि अशा या गुरु संज्ञेचा विचार समजा. आपल्या जीवनामध्ये संत येत असतात, परंतु आपला परिचय ते तुम्हा आपल्याला पायरी पायरीने वर नेण्याचं साधन आहे. साधू तुमचं कल्याण हो असं म्हणतात, परंतु संसारातलं कल्याण त्यांच्याकडे नाही, कारण त्यांचा संसार तुटका फाटका असतो. परंतु त्यांच्या कल्याणाचा जो विचार आहे तो म्हणजे तुम्ही आपण अनंत जन्मापासून या जन्म मरणाच्या भटकंतीमध्ये पडलेलो आहोत आणि ती जन्म मरणाची भटकंती तुटावी, तुम्हा आपल्याला आनंद उपभोगता भोगता देव बनता यावं, एवढ्यासाठी साधू तुमच्या आपल्या कल्याणाचा रस्ता दाखवतात. आणि तो कल्याणाचा रस्ता जे जे महात्मे आपलासा करतात त्या त्या महात्म्यांचं कल्याण होतं. आणि ते कल्याण करण्यासाठी तुमच्या आपल्या दारी येतात आणि जागवतात. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्म मरणाच्या व्यथा चुकवण्यासाठी तुम्हा आपल्याला साधू महात्मे जागवतात आणि तेवढी ती जन्म मरणाची व्यथा टळावी एवढ्यासाठी ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्या सद्गुरूंनी माझ्या अंतकरणामध्ये विवेकाची ज्योत लावली आणि त्या ज्योतीने माझं हृदय विशाल झालं. आणि त्या हृदयाच्या विशालतेचा विचार मांडताना ज्ञानोबाराय म्हणतात, मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, मनोनी विशेष अति आदरू विवेकावरी. हा भवसागर रूपी संसाराचा पूर, त्या पुरातून मला तारून नेण्याचं कार्य माझ्या सद्गुरूंनी केलं. आणि ज्या दिवशी सद्गुरूंचं कार्य मला कळालं त्या दिवशी आत्मपरीक्षण झालं आणि देहपरीक्षणातून मुक्त होऊन मी विवेक स्वरूप आत्मपरीक्षणाशी रत झालो. म्हणजे मी माझ्या खऱ्या स्वरूपाला जाणलं. मी कोणी सोम्या गोम्या रंभा आरंभा असं काही नसून मी मात्र एक माझ्या परमात्म्याचा अंश आहे आणि मला परमात्म्याशी माझं ऐक्य करायचं आहे. असा विवेक ज्या वेळेला जागृत होतो त्या वेळेला आपलं जीवन धन्य होतं. आणि जीवन धन्य करण्यासाठी तुम्हा आपल्याला इथपर्यंत यावं लागलेलं आहे. अनंत फेऱ्यातनं सुटून या मनुष्य देहाच्या फेऱ्यात तुम्हा आपल्याला गोल्डन चान्स भेटला आणि तो गोल्डन चान्स आपण चुकू नका. कारण सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि चित्तशुद्धीचं साधन म्हणजे सद्गुरूंच्या मुखातनं आलेलं सद्गुरूंचं ब्रीद आहे. ते आपल्याला विवेकावर जागृत ठेवतं, आत्म आणि अनात्म भाव दाखवतात आणि सद्गुरू आपल्याला या भवसागरातून तारून नेतात. ती तारण्याची क्रिया जी जी जाणून घेतात ते धन्य आहेत. आणि अशा धन्य असलेल्या संसारी जीवांपासून तुम्हा आपल्याला आत्मस्वरूपाची जाण होते. आणि तेवढ्यासाठी आपला हा दरवर्षी संत गोरोबा काका यांचा पुण्यतिथीचा सोहळा आपल्या नशिबी लागतो. तुम्हा आपल्याला याची जाणीव झाली पाहिजे. जसे गोरोबा काकांना देव मदतरूप झाले तशी तुम्हा आपल्याला सुद्धा देव मदतरूप व्हायला पाहिजेत, अशी एवढी जाण आपण ठेवा आणि रात्रंदिवस माझ्या परमात्म्याच्या भक्तीमध्ये लीन व्हा. एवढा विषय या ठिकाणी मांडतो. झालेली सेवा जगद्गुरु संत गोरोबा काकांच्या चरणी वाहतो. तुम्ही जमलेले माझे संत महात्मे तुमच्या चरणी वाहतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत tukaram_maharaj की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद रामदास भगवान की जय. सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरु आई साहेब की जय.
सद्गुरु आप्पाजी बाबान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. सद्गुरुनाथ भगवान.